अहो सावध करतोय कोकणाला या होण्यापासून गुलाम. सावध करतोय कोकणाला या होण्यापासून गुलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, रान माणूस प्रसाद गावडेला हा मानाचा माझा सलाम. एक विषय शक्तितुरा म्हटला, कलगीतुरा म्हटला की समाज प्रबोधनाचं माध्यम आहे आणि प्रत्येक शायरीने समाज प्रबोधन करायला पाहिजे. आणि ज्याची खावी पोळी त्याची वाजवी टाळी. आज कोकणात जो तुमच्या आमच्यासारखाच तरुण जो मुंबईत नोकरी सोडून गावाला गेलाय आणि पोटतिडकीनं सांगतोय कोकण वाचवा, कोकण वाचवा, तो शब्द तुमच्या म्हणजे जे काही गाणं आहे तुमच्या समोर गातोय. सावध करतोय कोकणाला या, अहो सावध करतोय कोकणाला या होण्यापासून गुलाम. सावध करतोय कोकणाला या होण्यापासून गुलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, रान माणूस प्रसाद गावडेला हा मानाचा माझा सलाम. रान माणूस प्रसाद गावडेला हा मानाचा माझा सलाम. सावध करतोय कोकणाला या, सावध करतोय कोकणाला या होण्यापासून गुलाम. रान माणूस प्रसाद गावडेला हा मानाचा माझा सलाम. रान माणूस प्रसाद गावडेला हा मानाचा माझा सलाम.